कुस्ती समालोचक
नरेंद्र बारवे सर या कुस्तीसाठी पंच म्हणून नियुक्ती. आता सर्वांनी स्थानपन्न व्हा. कुस्ती चालू झाली. नंबर दोन ची कुस्ती या मैदानमध्ये चालू झाली.
कुस्ती समालोचक सन्माननीय बापूसाहेब काळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
भाऊसाहेब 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 बापूसाहेब
संयोजकांना विनंती, भाऊसाहेब काळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. संयोजकांना विनंती, आपण त्यांना यथोचित असं सन्मानित करायचे. समोर स्टेजच्या लॉबीवर बसलेल्या लहान कार्यकर्त्यांना विनंती आहे, मान्यवर पाहुण्यांना कुस्ती दिसत नाहीये, आपण खाली स्थानापन्न व्हायचं. समोर बसले.
आता सर्व माईक थांबवा. तापकीर सर, हे पहा, या मैदानमध्ये नंबर दोन ला पैलवान Mauli Kokate विरुद्ध प्रकाश बनकर अशी कुस्ती होती.
Yes sir.
पण प्रकाश बनकर अचानक जखमी झाल्यामुळे पैलवान harshvardhan sadgir विरुद्ध Mauli Kokate अशी कुस्ती घेतलेली आहे. harshvardhan sadgir हा नाशिक जिल्ह्याचा पैलवान आहे. तसं तो मूळचा नगर जिल्ह्यातला कोंबाणे नावाचं गाव आहे, पण नाशिक जिल्ह्याकडून महाराष्ट्र केसरीला प्रतिनिधित्व करणारा दोन हजार एकोणीस चा Maharashtra Kesari आहे. या महाराष्ट्राचा पंचेचाळीसावा Maharashtra Kesari आहे. आणि Mauli Kokate, एक मिनिट फक्त, Mauli Kokate हा पुणे जिल्ह्याचा पैलवान आहे, इंदापूर तालुक्याचा सराटीचा, हनुमान आखाड्याला सराव करतो. बापू कोकाटे त्रिमूर्ती केसरी मानकरी त्यांचा पुतणे. तर harshvardhan sadgir आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन काकासाहेब पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा आहे. बोला राजू आवळे हलगी बद्दल वाजवायचं नाही, तसं यायचं आणि सन्मान घेऊन जायचा. हा कुस्ती चालू आहे. हलगी सम्राट राजू आवळेचा सन्मान होतोय या मैदानावरती. मुंबईचा शीर्षिका उपस्थित झालेला आहे, त्यांचा या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. कुस्ती चालू झालेली आहे, चौदंडी चालू आहे, दोन तुल्यबळ पैलवान लढाई लागलेले आहे. जबरदस्त मैदान. महाराष्ट्राची भूमी ही शूरवीरांची भूमी आहे. महाराष्ट्राची भूमी ही साधू संतांची भूमी, महाराष्ट्राची भूमी पैलवानांची भूमी. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. या महाराष्ट्राचे आज कितीतरी पैलवान आपल्यामध्ये नाही, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो, कारण या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची आजही नाव अजरामर आहे. हिंद केसरी मारुती भाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे, रुस्तुम हिंद हरिचंद्र बिराजदार मामा.
या कुस्तीसाठी
हो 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 तगडी कुस्ती चालू आहे. नंबर दोन ची कुस्ती आजच्या मैदान मधली. दोघांची मशिनरी तापलेली आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. डोक्यातले विचार चालू आहे. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. जुना काळ बघितला, हनुमंती कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जरासंधानी कुस्ती असे कुस्तीचे प्रकार होते. बदलत्या काळानुसार कुस्तीचे हे प्रकार थांबले आणि एकच प्रकार राहिला, जमिनीला प्रतिस्पर्ध्याची पाठ टेकवणं. परिवर्तन होत असतंय. अशी तगडी कुस्ती लागलेली आहे. जबरदस्त मैदान, हाताचे हातोडे मानेवरती बसायला लागलेले आहे. दोन पैलवान लढतायत, harshvardhan sadgir आणि Mauli Kokate. पैलवानकीत सहजासहजी काय मिळत नाही, पैलवानकीत वतनदारी चालत नाही. स्वतःच्या कष्टावर रोज लाल मातीचा घामाने चिखल करून सर्व काही साध्य सिद्ध करावं लागतं, तेव्हा हे शक्य होत असतं. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे दाखवून दिलं शिवप्रभूंनी. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, शिवप्रभूंना बळ दिलं ते याच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. शबास. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न होता हर्षवर्धन सदगीरचा. लहान मुलं मागं सरकून बसा, अडीचशे किलोच्या पुढे वजन आहे दोघांचं. बस बस, अलग अलग, वा शाबास शाबास शाबास. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान. याच साठी केला होता तास. एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमाग खंबीरपणे साथ असते ती आपल्या पत्नीची.
कलाकार, मगाशीच मी सांगितलं, या जगाच्या पाठीवर अनेक माणसं आहेत शून्यातनं विश्व निर्माण करणारे. रोजगार हमीवर कामाला जाणारा माणूस महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री, गृहमंत्री होऊ शकतो. चहा विकणारा माणूस पंतप्रधान होऊ शकतो. रिक्षा चालवणारा माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो. मग आठशे रुपये महिन्याने कंपनीत जाणारा माणूस वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करून एवढं मोठं मैदान घेऊ शकतो. पुन्हा एकदा जरा करा टाळ्या. एक महिनाभर झालं आटोकाट परिश्रम केलेला आहे. ही रात्री एक वाजता कुस्ती जोडली. बाहेरचा कोणी पैलवान चालणार नाही. महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशीच कुस्ती जोडायची. आताच आमचे सहकारी संदीप बापू राजकरनी सांगितलं, देवा थप्पा नावाचा पैलवान कुठला, नेपाळचा, महाराष्ट्रात येतोय आणि फिक्स ठरलेला आहे. त्याचा जोडीदार तेच पैलवान तोच. काय उलट्या सुलट्या इकडं तिकडं उड्या मारतोय आणि जातोय लाख लाख दीड दीड लाख रुपये घेऊन. आपल्यातला एक हजाराच्या जोडीतला पैलवान त्याला ऐकणार नाही. वस्तुस्थिती आहे सचिन दादा, खरी परिस्थिती आहे. आणि कुस्ती तशी नसते, ते डोंबाऱ्याच्या खेळात तसं केलं जातं, कुस्तीत नाही तसं चालत, पण मनोरंजनाची कुस्ती म्हणलं जातं. महाराष्ट्राची कुस्ती टिकवायची असेल तर ही काळाची गरज आहे. आणि माऊली आक्रमक झालेला आहे. कब्जा घेण्याचा प्रयत्न Mauli Kokate करतोय, पण एक अनुभव सिद्ध पैलवान आहे. चालू वर्षी फायनल पर्यंत धडक मारलेला हा harshvardhan sadgir. harshvardhan sadgir विरुद्ध पैलवान शिवराज राक्षे असे धाराशिवला झालेल्या अधिवेशनमध्ये फायनलला कुस्ती आली होती. आणि परवाच दिवशी पैलवान शिवराज राक्षे पैलवानला क्रीडा अधिकारीची पोस्ट दिली पुणे महानगरपालिकेच्या वतीने. टाळ्या करा जरा सर्वांनी. अशी कुस्ती चालू आहे. कब्जा घेतलेला आहे. तांबड्या मातीतला रांगडा खेळ म्हणून कुस्तीकडे पाहिलं जातं, पण या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी, एक जिल्हा क्रीडाधिकारी झाला केवळ कष्टाच्या जोरावर. जुना काळ बघितला गायकवाड साहेब, तर जुन्या काळात घरात पैलवान सांभाळलं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव, तालुक्याचं भूषण म्हणून पैलवान सांभाळला जात होता. अलीकडच्या काळात करिअरच्या दृष्टिकोनातून विचार केला तर काय वावगं ठरणार नाही. अरे ओ करा टाळ्या. खालून हर्षवर्धन निघालेला आहे किल्ली तोडून. स्वतः माती घ्या.
नंबर एकच्या कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा मधुर शेठ दाभाडे यांच्या वतीने दिलेले बबन काशीद वस्ताद यांचा सत्कार होईल, पण ही कुस्ती झाल्यानंतर. स्वर्गीय धनंजय दाभाडे प्रेक्षणीय गॅलरी त्यांच्या स्मरणार्थ धनंजय दाभाडे प्रेक्षणीय गॅलरी, स्वर्गीय उमेश तिकोने प्रेक्षणीय गॅलरी, स्वर्गीय सुभाष भाऊ अमटाळे प्रेक्षणीय गॅलरी, त्याचबरोबर स्वर्गीय विकास महाडिक प्रेक्षणीय गॅलरी, स्वर्गीय बाळासाहेब पिंगळे प्रेक्षणीय गॅलरी, स्वर्गीय पैलवान धीरज सातपुते प्रेक्षणीय गॅलरी. खरोखर ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे. जीवनात येऊन काहीतरी कीर्तिमानी करायची असते. किती जगला याच्यापेक्षा कसा जगला हे महत्वाचं आहे. येताना काय आणलेलं नाही, जाताना काय न्यायचं नाही. नंगा आया और नंगा गया. पण जीवनात येऊन जी कीर्तिमानी केलेली असते ते खऱ्या अर्थानं पाठीमागं राहत असते. पुरुषार्थ आणि मर्दुमकी जपणारा आणि जोपासणारा खेळ कुस्ती, महाराष्ट्राची कुस्ती, हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्ती, देवाधिकाने जागवलेली जगवलेली कुस्ती. बदलत्या काळानुसार कुस्तीत बदल झाला. ग्रीको रोमन, फ्रीस्टाईल, जुडो कुस्ती, माती मॅटवरची कुस्ती, मातीतली कुस्ती, पण कुस्ती कुठलीही असू द्या, दमखास तोच, दमाखासाशिवाय कुस्ती नाही. त्यासाठी अखंड साधना असावी लागते, खडतर तपश्चर्या करावी लागते, तेव्हा शक्य होत असतं. नंबर एकचे पैलवान सिकंदर, चला मैदानवरती या. पैलवान उमेश मथुरा, चलिए पैलवान जी, आप मैदान पे आए. बस, तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान. दोन पैलवान लढायला लागलेले आहेत. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवान लांगभर डोळे येतात, पण फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय. आणि माऊली विरुद्ध हर्षवर्धन अशी कुस्ती चालू आहे. हो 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 मुलांना मगाशी सांगितलं, हे काय पैलवान वडापाव खात नाही, तुम्ही पलीकडे चला. सगळा तुपातला खोराक खाल्ल्याशिवाय अशा तब्येती होत नाही. माग सारखा माग सारखा इथं बसलेली लहान मुलं, हा करमणुकीचा कार्यक्रम नाही, हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही. ए बाळा, ए चल माग, ए माग सर.
ते गौतमी पाटील आणली असते, ह्याच्या डबल गर्दी झाली असते. नाही, खरं बोलतोय. पण येणारी तरुण पिढी निरोगी निर्व्यसनी राहिली पाहिजे, सशक्त बलशाली झाली पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, प्रत्येक घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे. कुस्ती करा पैलवान, तगडी कुस्ती चालू आहे. दोन्ही पैलवानचे हात पाय चालायला लागलेले आहे. अखंड साधना, खडतर तपश्चर्या, तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. सहा तीन एकोणीसशे पासष्ट आणि माऊली पटाला लागला, तिथं टांग बांधण्याचा प्रयत्न होता हर्षद सदगीरचा. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान. प्लॅन, एस्टिमेट, कारवाई एकाच वेळी, म्हणून म्हणतो चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान. सज्जन लबाड म्हणजे पैलवान. समोरच्याकडून खरं काढून घ्यायचं आणि खोटं करून दाखवायचं. कुस्ती चालू आहे, बुद्धीच्या बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणून कुस्तीकडे पाहिलं जातं. हे एकविसावे शतक आहे. वा, करा टाळ्या. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं युग म्हणून ओळखलं जातं. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहतायत. दारिद्र्य, विषमता, भ्रष्टाचार आजही समोर जाऊ. आजचा तरुण विनाशाच्या कड्यावर चाललेला आहे. आजच्या तरुणाला सदृढ बनवण्यासाठी, निरोगी निर्व्यसनी बनवण्यासाठी फक्त काळाची गरज आहे. हे कुस्तीच फक्त ते करू शकते. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. महाराष्ट्र चॅम्पियन अभिजित भुईर यांचे पिताश्री आत्माराम दादा भुईर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मान यांचा या ठिकाणी मल्लिकार्जुन कुस्ती दंगल बोर्डच्या वतीने या ठिकाणी अमित भाऊ पिंगळे यांच्या वतीने सन्मान होईल. बबनराव काशी रेखेकाचे महान मल्ल यांचा या ठिकाणी सन्मान होईल. उपमहाराष्ट्र केसरी बबन काशी प्रत्येक वर्षी फार मोठं जामखेडला मैदान घेणारे हेच ते बबन काशी वस्ताद आखाड्यावरती आलेले. गेले पंचवीस ते तीस वर्ष झालं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं कुस्ती मैदान घेणारे बबन काशीद वस्ताद यांच्या शुभहस्ते यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. आत्माराम दादा, आपण या, आपला या ठिकाणी सन्मान होईल.
शाबास हो चकार गार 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 फिरायला लागला. पण टाळ्या वाजवून टाळ्या करा की जरा, टाळ्या करा जरा जोरात जरा. आपण कोरोनात वाचलोय सगळेजण, करा की टाळ्या, करा टाळ्या. अण्णा राणे यांचे भाचे दत्ता चव्हाण यांच्या मनाला आनंद वाटो. दत्ता चव्हाण कुर्डू यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आत्माराम दादा भोईर दादांचा यथोचित मानस सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
चला सिकंदर पैलवान आखाड्यात या. सिकंदर शेख आत या ताबडतोब. आणि माऊली आक्रमक झालेला आहे. माऊलीने कब्जा घेतलेला आहे. पंच तिथं सतर्क आहेत. घुटना नावाची पकड आणि दरम्यान कुस्ती कडेवरती आलेले पंच निर्णय घेत आहेत. नंबर एक ची कुस्ती लागणार आहे. मधुर शेठ दाभाडे खरोखर मधुर शेठ जरा उठून मला हो. मधुर शेठ जरा त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या करा. नंबर एक ची कुस्ती पाच लाख रुपये इनामाची पुरस्कृत केलेली आहे कुस्तीवर. चला पैलवान कुस्ती करा. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. पैलवान सिकंदर, पैलवान सिकंदर शेख चला मैदानवरती या. उमेश मथुरा पैलवान जी आप मैदान पे चले. वेळ भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. वेळ कोणासाठी थांबत नाही. कुस्ती करा पैलवान.
पैलवान कुस्ती करा. हर्षद आणि माऊली कुस्ती करा. दोन्ही पैलवान अतिशय अनुभवी आहे, दोन्ही पैलवान मेहनती आहे. ही अनेक बार कुस्ती झालेली आहे. दोघांना एकमेकाच्या डावामध्ये खासियत माहित आहे. सोशल मीडियाचं युग आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे गेलेली आहे. विनायक शेठ मक्की, खरोखर आपण दोन हजार तेराला अमित भाऊ बरोबर फार मोठा संकल्प केला आणि आज अकरा वर्ष झाले. कोरोनाच्या काळात एक वर्ष मैदान झालं नाही, अकरा वर्ष झालं. ही परंपरा, ही संस्कृती जपण्याचं, जोपासण्याचं काम केलेलं आहे. आज महाराष्ट्राचे कितीतरी पैलवान आपल्यामध्ये नाही, पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. सचिन ओझरकर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद सचिन भाऊ ओझरकर. कुस्ती करा पैलवान. सिकंदर शेख, चला उमेश मथुरा पैलवानजी, चले. मैदान खचाखच गच भरलेला आहे, हजारोंची गर्दी. दुसरा कार्यक्रम असता सोनवणे साहेब कमीत कमी पंचवीस तीस डिपार्टमेंट लागलं असतं, पण ही कुस्ती आहे. दुसऱ्या कार्यक्रमात माणसं थांबतच नाही. हा, चला कुस्ती करा. सिकंदरला बार बार पुकार केलेला आहे. चला सिकंदर, उमेश मथुरा पहलवान जी, उमेश मथुरा जी बार बार पुकार किए है. पांच मिनट के अपनी कुश्ती चालू हो रही है. पैलवान राजवीर ओझरकर यांच्याकडूनही उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. कुस्ती करा. डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे. हो अरे अरे बापरे, हो हो हो, जबरदस्त मैदान. काटा खालतीवरती व्हायला लागलेला आहे. डाव आणि प्रतिडाव चालू आहे. आ गया उमेश मथुरा. बस करा टाळ्या सगळेजण. वाघासारखा पळत आला उमेश मथुरा. कसला सिकंदर शेख आहे बघतो म्हणून आलेला उमेश. हरिभाऊ दुर्गे यांच्याकडूनही उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचा बक्षीस आलेला आहे. माझ्यासाठी धन्यवाद हरिभाऊ दुर्गे.
आ गया! Welcome, welcome. जरा शांतता राखा. हो, भारतात सर्वात जास्त लोकप्रियता मिळवलेला पैलवान सिकंदर कष्टाच्या जोरावर कुस्ती पंचाचा निर्णय. मी चालू करा. हो, जरा खाली बसा, खाली बसा. दुपारी तीन वाजल्यापासून प्रेक्षक बसले, जरा खाली बसा, विनंती. हो नरेंद्र मारे सर, गुणावर कुस्ती का?
बसा, समोरचे सगळे खाली बसा.
दोन मिनिट गुणावर कुस्ती. जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केलं जाईल. कुस्ती चालू झाली. दोन्ही पैलवान अनेक मैदान अनेक स्पर्धा लढलेले. माऊली आणि हर्षवर्धन, जो गुण घेईल त्याला विजय घोषित केलं जाईल. आणि घड्याळ चालू झालेला आहे. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त किसी का गुलाम भी नहीं होता. बाहेर गेलेल्याचा गुण दिला जाणार नाही. गुण हा मध्येच घ्यावा लागेल. पॉइंट वरती कुस्ती चालू झालेली आहे. दोन तगडे पैलवान लढाई लागलेले आहेत. जबरदस्त कुस्ती. या मैदानामध्ये नंबर दोन ची कुस्ती. नंबर एक चे दोन्ही पैलवान आखाड्यात आलेले आहेत. अरे बापरे, करा की टाळ्या, करा जरा टाळ्या सगळ्यांनी. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान. गुणावर कुस्ती लागलेले दोन्ही पैलवान घामे घुम झालेले आहे. तीच बोट मोडू नका, बोट मोडू नका, कुस्ती करा. टीचभर छाती असते पण सुपा एवढं काळीज असावं लागतं, तेव्हा हे शक्य होत असते. जबरदस्त मैदान, खट्ट आणि खसेल अशी कुस्ती, तगडी कुस्ती चालू आहे. एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागलेला आहे. वेळ कुणासाठी थांबत नाही आणि गेलेली वेळ कधी माघारी येत नाही. शबास आणि शबास आणि कुस्ती मध्ये घ्या.
एक मिनिट राहिलेला आहे. पाठीमागा चला माऊली. आणि त्यातला एक एक सेकंद संपत चाललेला आहे. शबास बस, काही घडू शकतो. एक मिनिट. ओ बस शबास, बोल बजरंग बली की. आवाज येत नाही बरं का, जे गजर करणार नाही ते पुढच्या जन्मी मुख्य होणार. बोल बजरंग बली की. शाबास. याच साठी केला होता टास, याच साठी. चला कुस्ती करा. फक्त शेवटचे पंधरा सेकंद, काही घडू शकत. अत्यंत बहुमोलाचे दहा सेकंद राहिलेले. दहा सेकंदात काही घडू शकत. आणि टायमिंग चालू. काकेत हात घातलेला आहे माऊलीने. आणि शबास. हो, टायमिंग संपलेला आहे. पंच जो निर्णय घेतील तो मान्य करा.
चालू कुस्तीसाठी संतोष भाऊ कदम.
सर एक मिनिट थांबा थांबा. आणि कुस्ती बरोबरी सुटलेले दोघांसाठी टाळ्या करा. कुस्तीचा अंत बघायचा नसतोय, कलात्मकता बघायची असते. वाघासारखी लढली दोन्ही पैलवान, वाघासारखी. दोघांसाठी जोरात.